कागल नगरपरिषदे तर्फे मोकाट कुत्र्यांचे निर्बीजीकरण मोहीम. कागल शहर व उपनगर परिसरात मोठ्या प्रमाणात मोकाट कुत्र्यांची संख्या वाढल्यामुळे आणि त्यांच्यापासून नागरिकांना धोका निर्माण झाल्यामुळे अशा मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यासाठी आणि त्यांचे निर्बीजीकरण करण्याची मोहीम नगरपरिषदेच्या वतीने सुरू करण्यात आली आहे. शहरामध्ये व उपनगर परिसरात भटक्या कुत्र्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत असल्यामुळे नागरिकांना धोका निर्माण झाला आहे. शहरातील सर्व भागांमध्ये कुत्र्यांचा उपद्रव वाढला आहे. झुंडीच्या झुंडी रस्त्याने फिरत असल्याचे दिसून येते. त्या कधी कोणाच्या अंगावर जातील याचा नेम नसल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी नागरिकांकडून वारंवार होत होती. त्यामुळे नगरपरिषदेने निविदा प्रसिद्ध करून भटक्या कुत्र्यांचे निर्बीजीकरण करण्याकरिता एजन्सीची नेमणूक करण्यात आली आहे. या एजन्सीमार्फत आता अशा कुत्र्यांना पकडून त्यांचे निर्बीजीकरण करण्याचे काम सुरू करण्यात आले आहे.